श्री स्वामी समर्थ. आजचा अनुभव हा कोलकाता येथील रहिवासी असलेल्या कल्याणी ताईंचा आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येक स्वामी भक्तांचे मन हे हेलावून जाणार आहे. ज्यावेळेस मी हा अनुभव ऐकला त्यावेळेस मला देखील स्वामींची खरंच खूप अगाध लीला असल्याचे कळालं. जेव्हा आपली मर्यादा संपते तेथून खरी स्वामींची लीला ही सुरू होत असते. या अनुभवातून आपल्याला हेच बघायला मिळणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येकाने नक्की बघा. चला तर मग ताईंच्या शब्दामध्ये अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. मी आज मला आलेला न विसरणारा माझा अनुभव येथे सांगणार आहे. एक अनुभव म्हणता येईल किंवा एक सत्य घटना म्हटलं तरी चालेल. माझी स्वामींचे माझ्या जीवनामध्ये आगमन माझ्या लग्नाच्या अगोदरपासूनच झाले होते. कारण माझ्या घरात स्वामींची सेवा करणारी ही माझी आई होती. आमच्या घरी स्वामींची नेहमी सेवा व्हायची. आमच्या घरी एक स्वामींची पंचधातूची मूर्ती देखील होती. मी आणि माझी आई दर गुरुवारी या मूर्तीवरती अभिषेक करायचो. त्यावेळेस खूप काही सेवा मी करत होती असं नाही, पण आईसोबत गुरुचरित्र पारायण मी नेहमी करायची. माझे लग्नाच्या अगोदरच जवळपास बारा गुरुचरित्र पारायण झाली होती आणि बाराव्या गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनालाच मला माझं जमलं, माझं लग्न जमलं आणि माझं लग्न देखील झालं. स्वामींच्या कृपेने मी खूप सुखी होते. माझ्या घरामध्ये कोणी एक स्वामींची सेवा करत नव्हतं, पण मी मात्र लातूर येथूनच माझी स्वामींची मूर्ती आणली होती. कारण आम्ही जरी कोलकाता येथे जॉबनिमित्त राहत असलो तरी आमचं मूळ घर हे लातूर येथे आहे. मी लातूरवरून स्वामींची मूर्ती आणली आणि स्वामींची घरामध्ये अधिष्ठान करून सेवा करत होती. माझे घरांचं मुलांचं आवरून घरकाम आवरून जो काही वेळ भेटेल त्या फावल्या वेळामध्ये माझी स्वामींची सेवा होत होती. म्हणजे स्वामी माझ्याकडून सेवा करून घेत होते असे म्हणायला देखील हरकत नाही. असेच दिवस चालले होते. खूप छान सुखी संसार चालला होता. पण म्हणतात ना, या सुखी संसाराला नकळतपणे कुणाची तरी नजर लागते. तसंच काही झालं होतं माझ्या बाबतीत. माझ्या या सुखी संसाराला आता नजर लागली होती. खरं तर मला दोन मुले होती.
आणि पण माझा पहिला मुलगा हा चौथीला, पण दुसरा मुलगा हा एक वर्षाचा असतानाच वारला होता. कारण त्याच्या छातीला, हृदयाला खूप मोठे होल होते. त्याला श्वास घ्यायला हा खूप त्रास होत होता. आम्ही त्याचे ऑपरेशन केले, सर्व उपाय केले, पण सर्व काही सर्व संपले होते. महाराजांना देखील खूप विनंती केली होती, पण काही एक चमत्कार झाला नाही. तरी देखील मी स्वामींची सेवा सोडली नाही, स्वामींना सोडले नाही, स्वामींवरचा विश्वास मी कमी होऊ दिला नाही. स्वामी, त्याचं आयुष्य तिथपर्यंत असेल, कदाचित पुढे काहीतरी वाईट होणार असेल म्हणून तुम्ही हे केलं असेल, असं मी स्वामींना म्हटली आणि सेवाही सुरूच होती. असेच दिवस चालू होते. माझा जो मोठा मुलगा आहे तो क्लासनिमित्त सायकलवरती ये जा करत असेल. त्या दिवशी काय झालं ना की मला खूप बेचैन वाटत होतं. त्या दिवशी करमतच नव्हतं. काहीतरी अशुभ घडणार असे नेहमी मनात वाटत होते आणि खरंच तसंच झालं. संध्याकाळी माझ्या मुलाला एका टेम्पोने उडून दिलं होतं. त्याचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला होता. त्याच्या मेंदूला मार लागला होता. ही बातमी जेव्हा आम्हाला कळाली त्यावेळेस आम्ही धावत पळत लगेच गेलो, त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तो बेशुद्धच पडलेला होता आणि जे मेन डॉक्टर होते ते देखील फिरायला बाहेर गेलेले होते, लंडन येथे गेलेले होते. त्यामुळे काय करणार काही कळत नव्हतं आणि खूप मुश्किलीने त्या हॉस्पिटलमध्ये आम्ही भरती केली होती, कारण ते घेण्यासाठी तयारच नव्हते. आम्ही तेथे भरती केली. मुलाला I C यूमध्ये ठेवण्यात आलं. आता काय करावे कुठे काही कळत नव्हतं. कुणाचा देखील आधार नव्हता, फक्त स्वामींचा आधार होता. स्वामींना खूप विनवणी केली, खूप धावा केला, स्वामी माझ्या मुलाला या संकटातून बाहेर काढा, त्याच्यावरचं हे संकट दूर करा. स्वामींना खूप विनंती करत होती. स्वामी, एक लेकरू तुम्ही माझ्यापासून हिरावून घेतलं तरी मी तुम्हाला काही एक बोलली नाही, पण स्वामी हे बाळ मला पाहिजे आहे, माझ्या लेकराचं जीवदान द्या, हवं तर माझं आयुष्य त्याला द्या. मी ढसढस रडत होती. आणि माझे मिस्टर जे कधी देवाला मानत नाही, जे कधी देवापुढे कधी झुकले नाही, त्या दिवशी अक्षरशः ते स्वामींपुढे लोटांगण घेत होते. स्वामींपुढे माझ्या बाळासाठी भीक मागत होते. ते दृश्य बघून मला खूप रडू येत होतं. स्वामी एवढा अंत का बरं बघत आहे असं वाटत होतं. ती रात्र गेली, दुसरा दिवसही गेला, तरी बाळामध्ये काही एक फरक जाणवत नव्हता. आणि डॉक्टरांनी त्याचे वाचण्याचे प्रमाण हे सांगितले की ते आता वाचू शकणार नाही म्हणून शेवटच्या स्टेपला आहे असं जेव्हा डॉक्टरांनी सांगितले तेव्हा पायाखालची जमीन सरकली. आणि त्याच दिवशी मी लगेच म्हटले, स्वामी आजपासून तुमची सेवा बंद. एवढं सेवा करून तुम्ही मला काय फळ दिलं? किती सेवा केली तरी तुम्ही मला काहीच फळ दिलं नाही माझ्या सेवेचं. तुमच्याकडे मी कधीच काही मागितलं नाही. आज एवढं मागू राहिले तरी तुम्ही मला देत नाही असं मी स्वामींना म्हटले आणि आजपासून मी तुमची सेवा बंद करणार असं म्हटले. त्यावेळेसपासून मी पूर्णपणे स्वामींचं नाव घेणं बंद केलं. आता काहीच करणार नाही. त्यानंतर काय झालं ना की आम्ही झोपी गेलो. झोपी गेल्यानंतर अचानक जे परगावी परदेशी डॉक्टर गेलेले होते ते अचानक परत आले. कारण त्यांच्या मुलाला देखील बरे वाटत नव्हते. त्यांच्या मुलाला बरं वाटत नव्हतं, त्यामुळे त्यांना यावंच लागलं. आणि त्यांनी त्याच रात्री माझ्या मुलाचे देखील ऑपरेशन केले. आता ऑपरेशन झाल्यानंतर मुलगा शुद्धीवर आला. शुद्धीवर आल्यानंतर तो आमच्यासोबत बोलू लागला. डॉक्टरांनी सांगितलं, खूप क्रिटिकल कंडिशन होती, पण देवामुळे तुमचा मुलगा वाचला. डॉक्टर मिस्टरांना असे सांगत होते. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये चार पाच दिवस आम्ही राहिलो आणि घरी येण्यासाठी निघालो. वार हा गुरुवारचाच होता. गुरुवारीच आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर आम्ही बघितलं तर माझ्या मुलाच्या बेडवरती एक चाफ्याचे फुलं हे पडलेले होते आणि हे फुलं कुठून आले हे काही एक कळायला मार्ग नव्हता. कारण घरी तर कोणीच नव्हतं, सर्वजण हॉस्पिटलमध्ये होते. घराला लॉक होता. तर हे फुलं कोणी आणून टाकले आणि हे फुलं नव्हते तर ताजे होते. त्यानंतर नीट बघितल्यानंतर तेच फुलं स्वामींच्या मूर्तीपुढे देखील पडलेले होते. त्यावेळेस कळलं की ही स्वामींची प्रचिती आहे, स्वामींची लीला आहे. स्वामींनी मुलाला जीवदान दिलं आहे. माझ्या मुलाचं आयुष्य संपलेलं होतं, यापुढील आयुष्य हे स्वामींनी दिलेलं आयुष्य आहे हे कळालं. आणि तेथेच मी आणि माझ्या मिस्टरांनी स्वामींपुढे लोटांगण घेतलं आणि इथून पुढं तुमची खूप निस्सीम सेवा करू. स्वामी, तुम्ही आमचं आयुष्य वाचवलं आहे. खरंच तुमची लीला ही अगाध आहे. तुम्ही आज आमच्या आयुष्यात नसते तर आज आमच्यावरती जो दुःखाचा डोंगर कोसळला होता तो खरंच खूप भयानक होता. तुमच्यामुळे आम्ही या वेदनेतून बाहेर निघलो अशी स्वामींना विनंती केली. आणि तिथून पुढे माझे सर्व परिवार हा स्वामींचा भक्त झाला. स्वामींनी आमच्याकडून खूप सेवा आता करून घ्यावी एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. असा मला आलेला स्वामींचा हा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ.
बघा स्वामी भक्तांनो, किती अंगावरती शहारे आणणारा हा अनुभव होता. शेवटच्या क्षणाला स्वामी आई आले आणि त्यांनी त्या बाळाला वाचवले. प्रत्येकाला हा अनुभव येत असतो. खरंच जो कोणी दुःखात असतो ना त्यालाच या वेदनेचा अनुभव येत असतो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.